दगडाच्या मजबूत भिंती, कमानीवर सुंदर नक्षी असलेल्या लाकडी खिडक्या, दगडी उंबरठ्यावरचा भारदस्त दरवाजा, गेल्या अडीचशे वर्षांचा इतिहास लाभलेल्या या वाड्यात कधीकाळी शेकडो माणसं राहत होती, पण आज मात्र हा वाडा पूर्णतः ओसाड पडला आहे. जय शिवराय मित्रांनो, मी सागर मदने. स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला घेऊन जातोय पुणे जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील कन्हेरसर नावाच्या गावामध्ये, ज्या गावामध्ये आपल्याला जवळपास अडीचशे वर्षापूर्वीचा एक जुना वाडा पाहायला मिळतो, जो की चंद्रचूड घराण्याचा आहे. त्याच वाड्याला भेट देण्यासाठी चला जाऊयात. कन्हेरसर हे गाव पुण्यापासून पन्नास किलोमीटर तर rajgurunagar शहरापासून अवघ्या पंधरा किलोमीटर अंतरावरती आहे. भारताचे सध्याचे सरन्यायाधीश धनंजय यशवंत चंद्रचूड यांचे हे मूळ गाव. गावात आजही जवळपास अडीचशे वर्षापूर्वी बांधण्यात आलेला जुना वाडा अस्तित्वात आहे. कन्हेरसर गावामध्ये सध्या आपण पोहोचलेलो आहोत आणि आत्ता मी आहे या गावामध्ये असलेल्या चंद्रचूड घराण्याचा जवळपास अडीचशे वर्षापूर्वीचा जो वाडा आहे ना, त्या वाड्याच्या समोर या बाजूला तुम्ही बघू शकता, या वाड्याचं मुख्य प्रवेशद्वार आपल्याला दिसून येत आहे. दोन मजली बांधकाम आहे, म्हणजे नगारखान्यासारखा भास आपल्याला होतोय अशा पद्धतीचं बांधकाम आहे. मुख्य प्रवेशद्वाराच्या बरोबर वरच्या बाजूला बांधकाम आपल्याला दिसतंय आणि याच वाड्याचं आणखी एक प्रवेशद्वार आहे, ते या बाजूला दिसत असेल. पलीकडे वाड्याची भक्कम अशी दगडी भिंत आणि त्याचसोबत विटांचं बांधकाम सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय. दोन मजली मजबूत बांधकाम असलेल्या या वाड्याच्या दर्शनी बाजूस दोन मुख्य प्रवेशद्वार आहेत. यातील हे पहिले प्रवेशद्वार. दगडी उंबरठ्यावरचा हा भारदस्त दरवाजा सध्या मात्र पूर्ण वेळ बंदच असतो. मुख्य दरवाजाच्या मागील बाजूस वाड्याचे दुसरे प्रवेशद्वार आहे. गेल्या अडीचशे वर्षाचा इतिहास लाभलेला हा वाडा देशाचे पन्नासावे सरन्यायाधीश धनंजय यशवंत चंद्रचूड यांच्या पूर्वजांचा आहे. साधारणतः पेशवाईच्या कालखंडात म्हणजे सतराशे पन्नास ते सतराशे पंचावन्न या कालावधीत गंगाधर चंद्रचूड हे सरदार म्हणून पुण्यापासून पन्नास किलोमीटर अंतरावरती असलेल्या याच कन्हेरसर गावात आले. त्यानंतर याच ठिकाणी त्यांनी हा वाडा बांधला. त्यांच्या कित्येक पिढ्यांनी या वाड्यात वास्तव्य केले.
जवळपास तीन एकर परिसरात पसरलेल्या या वाड्यात पूर्वी चंद्रचूड घराण्याच्या कित्येक पिढ्यांचा गाजावाजा असेल, पण सध्या मात्र हा वाडा पूर्णतः सुनसान आणि एकाकी पडलेला दिसतो. चंद्रचूड घराण्याच्या वंशज असलेल्या सुमन चंद्रचूड या एकट्या आजी सध्या या वाड्यामध्ये राहत आहे.
वरती पण आम्ही काही लोक राहत होतो त्यावेळेला वरनं चाक आहे, त्या चाकावरनं वरनं पाणी काढायचो. नंतर इथं राहते असा इथं पण एक राहत होता, पण आता वयामानाने मला होत नाही म्हणून मग मी मोटार बसवून घेतली आहे.
मग पूर्वीच्या काळी सुद्धा सगळेजण या वाड्यामध्ये राहणारे याच ठिकाणावरून पाणी भरायचे.
इथे या एवढ्या बिल्डिंगचे, त्या वाड्यात तिकडे एक आड आहे आणि ह्या बाजूला एक आहे, तीन आड आहेत एकूण वाड.
बर बर, एकाच वाड्यामध्ये तीन आडे
हो, एकाच वाड्यात तीन आड आहेत. आणि प्रत्येकाचे भाऊ हिस्से आहेत ना, त्यामुळे प्रत्येकजण त्यांच्या त्यांच्या ह्याच्यावर हे करतं.
आणि सध्या तिथे बर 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 म्हणजे पूर्ण वाडा पूर्वी किती एकरामध्ये असेल अंदाजे?
हां हां, अडीच तीन एकर जमीन आहे.
अडीच ते तीन एकरामध्ये.
हं.
आणि सध्या हा वाडा आपल्याला दोन मजली पाहायला मिळतो. पूर्वी दोनच मजली होता का?
दोनच मजले होतं. हो, फक्त थोडी डागडुजी करून घेतली हे, त्यामुळे ते व्यवस्थित राहता येतं मला.
हो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी हा आड दिसतोय आपल्याला. इथे रहाट वगैरे लावण्याची व्यवस्था आहे आणि तुम्ही बघू शकता वरच्या मजल्यावरून सुद्धा पाणी जर आपल्याला या रहाट आडामधून घ्यायचं असेल तर तिथे व्यवस्था आहे.
हां, ते पडदा टाकलाय म्हणजे ते कसं कचरा पडू नये म्हणून टाकला असं म्हणजे त्यांना वाटतं इथं पाणी कसं काय आहे.
आणि <laughs> विहिरीसारखं आहे, पण सध्या या झाडांचा कचरा वगैरे त्यामध्ये पाण्यामध्ये पडू नये, कारण अजून सुद्धा या जे त्या पाण्याचा वापर करतायत त्याच्यामुळे त्यामध्ये कचरा साठू नये यासाठी वरती झाकण टाकलेलं आपल्याला दिसतंय. वाड्याच्या दुसऱ्या मजल्यावर जाण्यासाठी भिंतीच्या आतमधून दगडी जिने आहेत.
सिंहाचं देऊळ होतं, म्हणजे सगळे चंद्रचूड तेव्हा नरसिंह जयंतीला एकत्र यायचे.
पूर्वी
हे कुलूप आहे ना आता तिथं, पण आता तिथं क ह्याच्यापासनं ते करोनापासनं कुणी ते राहतच नाही आहे. कधीतरी येतात जातात, पाण्याचा पण तुटवडा होता जरा मध्यंतरी, आणि त्यामुळे सध्या देव पुण्यात नेले, मग तिथे करतात नरसिंह जयंती, नाही तर इथं करायचे.
म्हणजे पूर्वी इथं मंदिर होतं नरसिंहाचं.
हो हो, आमचं दैवत आहे ते नरसिंहाचं.
ओके, बर बर.
आणि असं पडलेलं जातं समोर, ज्याचा त्याचा हिस्सा आहे. या लोकांनी आपण कधीतरी यायचं म्हणून बांधून घेतलं यांच्या हिश्श्याचं, मी माझ्या हिश्श्याचं घेतलं, तिकडे त्यांचं तसंच पडलं, ह्यांचं यांचं आहे जुनं.
नरसिंह हे चंद्रचूडांचं दैवत असल्याने या वाड्यामध्ये पूर्वी नरसिंह जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत असे. मात्र सध्या चंद्रचूडांचे इतर वंशज पुण्या मुंबईसारख्या शहरामध्ये स्थायिक झाले आणि हा वाडा आता बऱ्यापैकी ओसाड पडला आहे. याच वाड्यात एका बाजूला चंद्रचूड घराण्याच्या पूर्वजांचे समाधी मंदिर आहे. मात्र सध्या या मंदिरामध्ये कोणीही जात नसावे. इथं खरं तर मंदिर आहे, पण इथली जर शांतता आपण पाहिली ना, अगदी टाचणी पडल्यानंतर सुद्धा आवाज येईल एवढी शांतता आहे. आणि या मंदिरामध्ये सध्या कोणीही येत नसावं, कारण तुम्ही बघू शकता सध्या पूर्ण अशी धूळ वगैरे साचलेली आपल्याला पाहायला मिळते. परंतु या मंदिराचं जे लाकडावरचं सगळं आपल्याला कोरीवकाम आहे ना, ते इतकं अफाट पाहायला मिळतं. तुम्ही इथं बघू शकता हे काय म्हणजे मी कल्पना देखील करू शकत नाही, इतकं सुंदर अशा पद्धतीचं कोरीवकाम आहे. या कमानींवरती तुम्ही बघू शकता अशी पक्ष्यांची वगैरे शिल्प आपल्याला कोरलेली पाहायला मिळते तिथं लाकडावरती सुद्धा. आणि या बाजूला मंदिर आहे. कधी काळी प्रचंड गजबजाट असलेल्या या वाड्याची सध्याची अवस्था मात्र अत्यंत बिकट असून सगळीकडे उद्ध्वस्त झालेल्या भिंतींवर उंदीर, घुशी आणि वटवाघुळांचे साम्राज्य पसरले आहे. लाकडावरचं अतिशय सुरेख कोरीवकाम केलेल्या या मंदिरात चंद्रचूड घराण्याच्या पूर्वजांची समाधी पाहायला मिळते. खर तर वाड्याच्या आतमध्ये आपल्याला हे जे एक मंदिर पाहायला मिळतंय ते फक्त एक मंदिर नसून ही चंद्रचूड घराण्यातल्या त्यांच्या पूर्वजांची समाधी आहे. आणि तुम्ही बघू शकता फार सुंदर अशा पद्धतीचं लाकडावरचं कोरीव काम आपल्याला याच ठिकाणी पाहायला मिळतंय. आणि इथे आतल्या बाजूला ती समाधी आपल्याला पाहायला मिळते. आणि खरं तर इथलं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य असं ते म्हणजे इथलं लाकडावरचं सुरेख कोरीव काम आपल्याला इतक्या वर्षानंतर आजही तितकंच व्यवस्थित पाहायला मिळतंय. आणि इथं शांतता इतकी भयानक आहे ना, सहसा जास्त कोणी इथं येतच नसावं. इथं भुंग्याचा आवाज सुद्धा इतका भयानक येतोय.
एकेकाळी शेकडो कुटुंबांचा प्रचंड राबता असलेला हा वाडा आता मात्र पूर्णतः सुनसान झाला आहे. दोन मजली असलेला हा वाडा पूर्वी किती भव्य दिव्य असेल हे अवशेष पाहिल्यावर आपल्या नक्कीच लक्षात येईल. जुन्या काळातील बहुतांशी वाडे आणि किल्ल्यांच्या प्रवेशद्वारावरती आपल्याला आतल्या बाजूला अशा पद्धतीचा एक लाकडी ओंडका पाहायला मिळतो. याला आगळ असं बोललं जातं. म्हणजे तुम्ही बघू शकता आता या भिंतीच्या आतमध्ये आहे. असा हा ओंडका ओढला जायचा आणि ज्यावेळी बाहेरून दरवाजा लावलाय आतल्या बाजूला हा आगळीचा जो लाकडी ओंडका आहे तो एकदा ओढला ना तर इथली जी लॉक सिस्टीम आहे दरवाजाची ती फिट्ट झाली एकदम, कारण त्यानंतर दरवाजा तोडणं कोणालाही शक्य होत नव्हतं. आणि पूर्वीच्या बहुतांशी वाड्यांच्या आणि किल्ल्यांच्या मुख्य दरवाजाच्या आतमध्ये आपल्याला अशा पद्धतीच्या आगळ पाहायला मिळायच्या. विशेष म्हणजे आता काळाच्या ओघामध्ये हे सगळं लुप्त होत चाललेलं आहे, परंतु आज सुद्धा आपल्याला चंद्रचूड घराण्याच्या या वाड्यामध्ये ही आगळ इथं पाहायला मिळते. आणि पूर्वीच्या काळी ती व्यवस्था कशी असेल ना याचा आपल्याला या माध्यमातून आजही एक लाईव्ह प्रात्यक्षिक आपण म्हणू शकतो, ते आजही इथं आपल्याला पाहायला मिळतंय. तुम्ही बघू शकता ज्यावेळी दरवाजा उघडायचा आहे ना त्यावेळी हा जो लाकडी ओंडका आहे तो पुन्हा असा या भिंतीच्या आतमध्ये रेटला जातो आणि आतल्या बाजूने दरवाजा बंद करायचा असेल तर पुन्हा हा लाकडी ओंडका असा ओढला जात असेल. ही फार सुंदर व्यवस्था होती जी जुन्या काळामध्ये पाहायला मिळायची. सध्या मात्र ही व्यवस्था आपल्याला अजिबात पाहायला मिळत नाही.
चंद्रचूड घराण्याच्या वंशजांपैकी काही कुटुंब आजही या वाड्यामध्ये राहतात आणि जे काही त्यांचे वंशज आहेत ते पुणे मुंबईसारख्या शहरामध्ये आता स्थायिक झालेले आहेत. परंतु त्यांनी आपापल्या हिश्श्यामध्ये आता घरं बांधलेली आपल्याला दिसून येतात. या बाजूला जर तुम्ही बघितलं तर वाड्याच्या आतमध्ये नव्यानं बांधलेली काही घरं आपल्याला पाहायला मिळतील. खरं तर या ठिकाणी कुठेतरी यात्रा वगैरे असल्यानंतर जेव्हा ते गावामध्ये येतात त्यावेळी ते त्यांच्या त्यांच्या घरामध्ये वास्तव्य करतात आणि हे जुनं सगळं बांधकाम आपल्याला दिसतंय. इथं दोन मजली इमारतीचं बांधकाम दिसतंय आणि पूर्वीच्या काळी या इमारतीचा काय रुबाब असेल, काय सौंदर्य असेल, म्हणजे ज्यावेळी हे बांधकाम केलं असेल ना त्यावेळी हे इतकं सुंदर असेल ना, आता आपल्याला कल्पनाही करणं शक्य नाही होणार की आत्ता असं असणारं हे बांधकाम पूर्वी किती सुंदर असेल.
काळाच्या ओघात वाड्याच्या वाटण्या झाल्या. शिक्षण आणि नोकरीच्या शोधात इथले वंशज पुण्या मुंबईसारख्या शहरांमध्ये स्थायिक झाले. वाड्याच्या दरवाजाला कायमची कुलपं लागली आणि आठवणींचं गाठोडं सांभाळत हा वाडा जणू दिवसेंदिवस म्हातारा होत गेला. वाड्याचा जुना रुबाब आता परत येईल की नाही सांगता येणार नाही, पण जो आहे तो वाडा जपणं सध्या फार गरजेचं आहे.